निद्रे नागविले मन माझे गुंतले विषय सुखा. फार मोठी अडचण, फार मोठी समस्या आहे नामदेवरायची. ही पाप पापामुळे झोप येते, पण कथा कीर्तनात येते दादा ही पाप कर्माची. आणि एक झोप अशी आहे दादा, ती बेडवर अंथरुणावर पडल्या पडल्या येते, पडल्या पडल्या. गोळ्या खाऊन नाही बरं का दादा, तुम्ही म्हणशाल मग गोळ्या खाऊन झोपणं वेगळं, डर आहे, भीती आहे, एखाद्याला नाही ध्यानात राहिलं, कालची बी घेतली आजची बी घेतली, झोपून राहावं लागेल, त्याच्यात भीती आहे बरं का. गोळ्या खाऊन झोपायचा उद्योगच करायचा नाही, भजन करून झोपावं, सत्कर्म सदाचरण. आणि पडल्या पडल्या झोपलं, त्याला गांधी झोप म्हणतात बरं का. दोन मिनिटात माणूस झोपला पाहिजे, पण चिंतामुक्त. आता तर काय दादा सगळे टेन्शन टेन्शनच करू राहिले. तुमच्याकडचे लोक नाही मला टेन्शनमध्ये दिसत एवढी सगळी. तुम्ही टेन्शन फ्री झाले दादा. शंभर वर्षाचा हा उत्सव, हा सोहळा चिंतामुक्त झाले. चिंता ती पळाली गोकुळा बाहेरी, प्रवेश भितरी केला देवी. आणखी खरं सांगू, लाभ तया झाला संसारा येऊनी भगवंता ऋणी भक्ती केला. भक्तीने ते देवाला ऋणी करतात आणि मग होतं काय, संपदा तयाची न सरे कल्पांती, मिळविला भक्ती देवलाभ. लाभ तया झाला संसारा येऊनी भगवंत ऋणी भक्ती केला. शंभर वर्षाच्या सेवेचा लाभ. पाप जात बरं दादा, पाप जात, पाप गेली, झोपही गेली, पळून या गेली झोप. आणि अंथरुण पडलं पडलं झोप पाहिजे ना तुम्हाला, कोणाला झोपायचं असेल ना ती एक काम करावं लागेल, सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत कोणाला रडवू नका, पडल्या पडल्या झोप लागून जाईल तुमच्या. रडवूच नका. माणसं दुसऱ्याला रडवतात ना दादा, एक झोप जाते ती निद्रानाश आहे, तो थोडा आजार आहे बरं का दादा, तो टेन्शनचा आजार, निद्रानाश, निद्रानाश आजार आहे तो <laughs> आजार आहे. ते ते झोप गेली नाही म्हणायचं बरं का, तो निद्रानाश आहे, आजार आहे, तो रोग आहे. पण हा जो रोग आहे, सत्कर्म सदाचरण पुण्यकर्म करून सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत जर तुम्ही कोणाला रडवलं नाही ना दादा, तुम्हाला अंथरुणावर पडल्या पडल्या झोप लागून जाईल. आणि कोणाला रडवायच्या भानगडीत पडलं ना तर जन्मभर आपल्याला रडावं बी लागल. आणि <laughs> खाटेवरी पडता व्यापी चिंता तळमळ, कथा kirtan ऐकता निद्रे नाडले तत्वता, खाटीवरी पडता व्यापी चिंता तळमळ. तुम्हाला पडलं पडलं झोप लागेल, पण रडवायचं नाही कोणाला. दुसरी गोष्ट, या जिभेने कोणाला जखम करू नका. तुमच्या पाया पडून सांगतो, पडल्या पडल्या झोपून जायचं. या जिभेची जखम मिटत नाही बरं का दादा. शंभर वर्षामध्ये आपण काय शिकलो मग, बस एवढंच शिकायचं. या जिभेने कोणाला जखम होऊ देऊ नका, असं बोलायचं दादा. मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, मधुरावाणी ओटी, तुका म्हणे वाव पोटी, येथे उपकारासाठी आले घर जा वैकुंठी. दादा पळून या गेली झोप, झोप जाते. झोप कशामुळे होते? पाप आडते. काही सज्जन फार कमी झोपतात, फार कमी बोलतात आणि कमी खातात. युक्त आहार
हार युक्त आहार आणि इंद्रियासी साह.